तर रुपा मावशीकडे आलेले आहे जेवायला मी. काय केलं आहे बघा रुपा मावशीने, वांग, आमटी, कढी, चपाती. या जेवायला. थंडी आहे, स्वेटर घातलाय, काय करायचं, गारठा आहे. मला काय थंडी सहन होत नाही जास्त. आता दोघेजण बसून जेवणार आहोत आम्ही. नको म्हणले, काय करू नका का म्हणले, मग आलो इकडं. मला काय तेवढंच बरंच आहे, आयतं खायला मिळालं तेवढं बरं आहे. तिला पण बरं नाही, मोठं धुणं धुतलं आणि दवाखान्यात जाऊन आली. कारलं खाणार काय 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 विचारायला लागली. ही माझी मैत्रीण आहे बरं का, हा तुम्हाला मी सांगत असते, तर ही माझी मैत्रीण आहे. जास्त काय नको देऊ बाई.
जयाला दिले पाठवून कारलं आणि हे करडा.
कारला आणि खरडा पाठवून दिला. आता मला खरडा देते का कारला देते काय माहिती.
कारलं दिले, खरडा पण देतो की.
तर या जेवायला तुम्ही. ए बाई नको मला, थांब, हे एवढं तर संपवते.
लई देत नाही खरडा.
ते केवढं काय दिलंय बघा, हे बघा.
हां, चालू करा.
बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर ती हीच माझी मैत्रीण बरं का, तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. हे बघा इकडं भांडे ठेवल्यात घासून. तिला पण नाही बरं, धुणं धुतलं मोठं, दवाखान्यात गेली आणि इंजेक्शन घेऊन आली. सलाईन नाही ना हो का?
नाही बाई.
सलाईन नाही, इंजेक्शन घेऊन आले.
इंजेक्शन 300 रुपयाला काठी लागली.
बघा 300 रुपये घालून आली दवाखान्यात.